सहकार्य करा.
गाड्या सुटल्या. क्रमांक 58 सुटला आणि 58 मध्ये या ठिकाणी लढत चालली. गाड्यावर लक्ष द्या. 58 पळतोय. 58 मध्ये कोण होतोय सेमीला पात्र? लढत चालू आहे. 58 मध्ये जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी. सुंदर अशा गाड्या पळतात. आड्याल सोन्या आहे, पड्याल किरण आहे. शेवटच्या क्षणाला बाजी मारली. कोणी मारली बाजी? निकाल गेला कॅमेरामनकडं.
अचूक निर्णय तिथेच झाला पाहिजे. एखादा अर्धा होईल.
या हो सगळे बाहेर या.
पट्टीच्या पुढं पाय का पट्टी?